अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणकर यांच्याद्वारे आयोजित सन्मान श्रेषकतेचा खेळ मंगळागौरीचा या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ येथे करण्यात आले होते रोटरी क्लब हॉल वडवली सेक्शन अंबरनाथ पूर्व येथे झालेल्या या कार्यक्रमात हजारो महिलांनी भाग घेतला सुमारे तीन हजार महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या त्या सर्व महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या यावेळी लक्की ड्रॉ द्वारे आलेल्या महिलांना टीव्ही मिक्सर कुकर इस्त्री साड्या सोन्याची नथ आदी अनेक भेटवस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या या कार्यक्रमास कल्याणच्या माजी नगरसेविका विजयाताई नगरसेविका को असं अशा महिला ह्या कार्यक्रमाला हादर होत्या सादर आपल्याकडे एक कार्यक्रम पण खूप सुंदर आणि सादर केले त्यातून महिलांना पर्यावरण असो ईश्वर काही अनेक संदेश त्यांनी खूप छान कार्यक्रम झाला आणि साहेबांनी आपल्या ज्या जे कार्यक्रम आहेत किंवा आपण जे विकासाची जी कामं केली आहे त्या विकासाच्या कामावर सुद्धा महिला योजनेचे ज्यांना ज्यांना हे मिळालेलं आहे अशा सुद्धा महिला जे आदर होत्या त्यांना माझ्या सत्ताहून सांगतो की आम्हाला ही योजना खूप आवडते आम्हाला या योजनेचे पैसे मिळाले आम्हाला दारक्या एक नोटीस म्हणून आम्हाला मिळालेले आहे काय मिळत नाही आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री परत होण्यासाठी आम्ही नक्की त्यांना नक्की अनेक वर्ष हा जागृत्ता आणि माझ्या डॉक्टर बालाजी इथेच आमदार आणि अंबरनाथ शहराजच्या रुपयांमध्ये साजरा केला जातो आणि आज आपण बघितलं असेल की अंबरनाथ शहरातील तो महिला अनेक मंगळगरूंच्या जे सादरीकरण केलं आणि त्या सादरीकरण करत असताना हे तो समाजाला सामाजिक संदेशही त्या गेलेल्या व पर्यामध्ये पर्यावरणाचा संदेश असतो गुणं असले असू द्या असे अनेक सामाजिक संदेश त्या मंगळ कार्यक्रमातून दिले गेले आपण बघितलं असेल की उत्स्फूर्तपणे अंबरनाथ शहरातील आता जर आपण आलो हॉलवर तर असंख्य महिला बाहेर उभ्या होत्या आता बघा दहा वाजत आली तरी महिला अजून थांबलेल्या आहेत त्याबरोबर त्यांना जे सौभाग्याचं लेण्यास वाण तोही त्या दिलेला आहे म्हणजे त्यासाठी महिला आपल्या सौभाग्याचं इथे आहे महिला उपस्थित झाले आपण बघितलं की अंबरनाथ शहरामध्ये डॉक्टर बालाजी तळीकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजनेचा अंबरनाथ शहरातील जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरून आणि सगळ्यात जास्त महिलांना त्याचा लाभ झालेला आहे जवळ आता आपण बघितलं मगा शहरातून महिलांना विचारलं तर किती महिलांना मुख्यमंत्री लाठीबाईंचे पैसे मिळते जवळजवळ पन्नास हजाराच्या पुढे महिलांना अंबरनाथ शहरातील त्याचा लाभ मिळालेला आहे आणि अजूनही आमदार साहेबांच्या कार्यालयात जाऊन महिला फॉर्म भरत आहेत कारण अजून एक महिला मुख्यमंत्री साहेबांनी वाढवलेला आहे त्या फॉर्म भरण्याचा त्यामुळे अनेक जेवढ्या महिला राहिल्या सुट्या आहेत तेवढाही त्याचा लाभ घेत आहे आणि आपण जर बघितलं अंबरनाथ शहराच्या खासदारांच्या माध्यमातून असू द्या आमदार साहेबांच्या माध्यमातून अंबरनाथ शहराचा विकास हा सगळ्या जनतेच्या डोळ्यासमोर आहे आणि त्या विकासाची साथ, साथ म्हणून येत्या विधानसभेला पुन्हा एकदा अंबरनाथ शहरावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा चौदनराव बालाजी पुरीकर साहेब हे आमदार झाल्याशिवाय राहणार मान असतो तो या ठिकाणी आज आमच्या अंबरनाथ महिला आघाडीच्या माध्यमातून साजरा झाला अनेक लुकणी या ठिकाणी या ठिकाणी भाग घेतला होता आपापल्या मुलाजवळच्या कार्यक्रमातून वेगवेगळे वे संदेश पर्यावरणाच्या असतील श्रीमंत असेल किंवा महिलांना होणाऱ्या अत्याचार हे संदेश देऊन एक अवेअरनेसचं कामही त्या का महिलेने केलेलं आहे आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एक एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून च्या माध्यमातून जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी जे चालू आहे ते जवळजवळ सर्वच महिलांना त्यांचा लाभ मिळालेला या ठिकाणी आलेल्या ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनाही फॉर्म भरण्याच्या आधी आम्ही आवाहन केलेलं आहे तरी आजचा हा एक सुंदर महिलांसाठी कार्यक्रम ज्या महिलांसाठी ज्या आपल्या लाडकी एकनाथी शिंदेसाहेबांनी ज्या योजना दिलेल्या त्याची माहितीही देण्यात आली आणि सर्वच महिलांनी मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांचे आभार मानले की आम्हाला पुन्हा एकदा असेच मुख्यमंत्री लाभावेत आणि आम्ही त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन सर्वांनी या ठिकाणी महिलांनी दिलेलं आहे